तुमचं नाव काय?
पाटील ओमकार दादा सर, फर्स्ट इयर NS.
अच्छा, काय दाखवलंय डिस्प्ले?
मॅडम, हे आपले क्रॉप, आपण हे क्रॉप आपल्या घरात लावू शकतो. एका क्रॉपमध्ये आपण वांग आणि टमाटा आपण एका क्रॉपमध्ये उगवू शकतो.
टोमॅटो क्रॉपचं नाव आहे आणि ह्याची व्हरायटी टमॅटोची व्हरायटी आणि हे वांग आहे. त्याच क्रॉपमध्ये ह्याची व्हरायटी विशाल आणि वैभव.
म्हणजे आपण एका प्लॅन मध्ये दोन व्हरायटी उगवू शकतो.
एका प्लांटमध्ये वांग पण आहे आणि टमाटा पण आहे.
आपण आपल्या किचन गार्डनिंग साठी उपयोग करू.
किचन गार्डनसाठी, किचन गार्डन सांगा ताईंना.
ब्रिंजल ग्राफ्टेड प्लांट आहे. ब्रिंजल ग्राफ्ट रोहन वैभव आहे.
तुमचं नाव?
माझं नाव कार्तिक शहाणे. हे कॅप्सिकमचं ग्राफ्टेड प्लांट आहे.
अच्छा,
हे ग्राफ्ट केलेलं आहे इथं. हे brinjal grafted आणि
thank you, thank you, very nice. हे काय?
हा टोमॅटो, हे लिपस्टिक टोमॅटो, ह्या व्हरायटीचं नाव लिपस्टिक टोमॅटो. आणि हा चेरी टोमॅटो, ह्याच्या व्हरायटीचं नाव च्यूक आहे. आणि हे red capsicum, yellow capsicum. Red कॅप्सिकमच्या व्हरायटीचं नाव इन्स्पिरेशन F1 आणि येलो कॅप्सिकमच्या व्हरायटीचं नाव पचास.
वा Wow, thank you.
Orange cauliflower and purple cauliflower. ही व्हरायटी फुले पेस्ट्री आहे. ही व्हरायटी फुले फुले पर्पल. ही Supriya Kunde.
तुमचं नाव? Thank you. हे बारामतीला मी आहे कृषी विज्ञान केंद्रामध्ये. कृषकच काम पुढे चाललंय.
Cucumber, here are the new varieties of the cucumber. Cucumber. This is the Chinese cucumber and normal cucumber. This is the Indian cucumber.
Thank you.
नहीं बताया हमको, तो ये लेने के बाद हम फार्मर
ताई, एक रिक्वेस्ट होती.
हो, सांगा ना,
एक मशीन बरोबर आपला सगळ्यांचा फोटो.
काढूया ना, काढूया. एक मिनिट. ब्युटिफुल, ब्युटिफुल. तुमचं नाव काय दादा? कुठले आहात तुम्ही? सांगली. वा, thank you. तुमचं नाव?
रोहन वैभव.
सगळ्यांची ओळख. हॅलो, तुम्ही काय करताय? तुमचं नाव?
प्रशांत बघले.
हे
Riddhish Patil.
Moisture measurement device आहे. म्हणजे आपण सॉइलला जे इरिगेट करतो ते इरिगेशन आले ऑटोमॅटिक.
अच्छा, हे सगळं कळत.
पण हे जे आहे ना, ते जस्ट वॉटर फॉर्ममध्ये आणून ठेवलेले, म्हणजे फार्मरला लक्षात होते की आपल्या सॉइलमध्ये किती पाणी आहे.
हा, पाणी किती, ह्युमिडिटी किती.
आणि इथून सुद्धा आपण
वाव, हे दाखवा ताईंना, दाखवा. हा, नीट दाखवा आरामात. गरुडा मागच्या वेळेस भेटलेच. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार.
We are now Indian agriculture.
So check the various crop, means if there is any infected crop or some, we can check in that mixer.
So first we take samples of crop leaves and
सांगा ताईंना सांगा. हॅलो. अच्छा, हे सेन्सर आहे. वाव, ताईंना दाखवा सेन्सर कसे चालतात. हॅलो, हायड्रोपॉनिक. तुमचं नाव काय? Very good. हे सगळं हायड्रोपॉनिक्स आहे. Wow, totally organic. हे घरी करू शकतो. हे या ताई येतील ना, त्यांना सांगा. हे ताईंना सांगा, या ताई येत आहेत त्यांना सांगा. हायड्रोपॉनिक्स. हॅलो, तुमचं नाव काय? Nice, very nice, excellent. हे सगळे डेमॉन्स्ट्रेशन कृषि विज्ञान केंद्र बारामती. Thank you. अच्छा, हे सगळं हायड्रोपॉनिक्सच आहे. हॅलो हॅलो हॅलो, तुम्ही ते हायड्रोपॉनिक्स
yeah,
हे ते घरी पण करू शकतात.
yeah.
This is for the home.
We can grow in people.
तुमचं नाव काय?
My name is Rohini Pradhan.
We are BSc ABM students.
Very good, nice to meet you.
Ma'am, this is NFT. This is a nutrient film technique. This is useful. We can decrease this soil. We can on water base.
Very good,
So nutrients are passed from water. The plants are consumed.
very good, very good. Thank you,
Thank you, ma'am.
thank you very much. मी आज कृषि विज्ञान केंद्र बारामतीमध्ये सगळे युवक आणि युवती, वेगवेगळ्या कंपनीजचे लोक हे सगळं डिस्प्ले करतायत.
Welcome Jain irrigation.
Thank you, thank you.
हे हायड्रोपोनिकचे वेगळे मॉडेल आहे.
हे पण छान आहे. अजे सगळंच ते आहे.
ही झुकिनी आहे ताई.
वा, ही झुकिनी आहे.
हां, आणि आपण आता काय केलं ताई, हे आपण मोठे जे काही शेतकरी आहेत त्याच्यामध्ये ते जैन लॉजिक म्हणून एक आपण एक हे दिलेलं आहे.
हां हां,
त्यामध्ये ऑटोमाइज पद्धतीनं कशा प्रकारे आपण शेती करू शकतो हे हां, ऑटोमेशन दिलेलं आहे.
हे ऑटोमेशन. वाव, खूपच छान. हे जैन इरिगेशनचे सिस्टम्स आहेत. वाव.
हे ते ड्रिपर वगैरे आहे ना, ते हे आपण छोटे पॉट जे सिस्टम असते की नाही, आपण घरी कुंड्या वगैरे लावतो बघा.
हां, घरी कुंड्या लावतो तसं.
हां, तर त्याच्यामध्ये आपण हे.
त्याच्यात ही झुकिनी आहे. Thank you, खूप छान. Thank you. हे काय मी बघता, हे सगळं आहे कृषि विज्ञान केंद्राचा कार्यक्रम आहे. आपला मतदार संघ हा खरंच आपला अभिमान आहे आणि तुम्ही बघताय की कृषकच्या माध्यमातून आणि कृषि विज्ञान केंद्र बारामतीच्या माध्यमातून 2 लाख शेतकरी कृषकला भेट देऊन गेले. दरवर्षी हा कृषकचा कार्यक्रम जानेवारीमध्ये असतो आणि वर्षभर कृषि विज्ञान केंद्र एनिवे तुमच्यासाठी स्वागत करायला तयार असतं. जेव्हा बारामतीला आलात किंवा ह्याच्यातली काही माहिती असेल तर जरूर कृषि विज्ञान केंद्र बारामतीला भेट द्या. Thank you very much.